हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत पराठा. तर एकदम छान अशी रेसिपी आहे, झटपट होणारी, लहान मुलांच्या डब्यासाठी तर खूपच छान आहे. तर बघा, पोळी लाटून घेतलेली आहे, त्याच्यावर आता आपण शेजवान सॉस लावून घेणार आहोत. भरपूर सॉस लावून घ्यायचा आहे आणि पोळी एकदम पातळ अशी लाटून घ्यायची आहे. आता आपण त्याच्यावर टाकणार आहोत पेरी पेरी फ्राईज. त्यानंतर थोडंसं चीज टाकून घ्यायचं आहे आणि जास्त जर आवडत असेल तुम्हाला तर भरपूर टाकून घ्या. आता याला आपण फोल्ड करून घेणार आहोत आणि थोडंसं सगळीकडनं दाबून घ्यायचं आहे. बघा, पूर्ण असा बंद झाला पाहिजे तो पराठा. आणि आता त्याला आपण तूप किंवा बटर किंवा तेल लावा आणि मस्तपैकी दोन्ही प साईडनं शेकून घ्या. तर एकदम छान असा पराठा आपला रेडी होणार. दोन्ही साईडनं पण शेकून घ्यायचं आहे. तर रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.